आणि ते अ- अपमानास्तव केले त्यांनी.
काय मानास्तव केलं?
हे आतराम, यहाँ पे रुकना नहीं, चले जाओ यहाँ से शंभर फुट के अंदर.
नमस्कार मित्रो, आज आपण अ, बंदर अ, शिवपूर या गावामध्ये आलेलो आहोत. झिरी नावाचा हा गाव आहे आणि हा जो पांदन रस्ता आहे, आपण बघू शकता, याची रुंदी बघू शकता आपण, कशा प्रकारचा पांदन रस्ता आहे आणि शेतकऱ्यांना या एकमेव मार्गाने जावं लागत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील ही घटना आहे आणि चिमूर तहसीलमधील ही घटना आहे आणि या पांदन रस्त्यावर संबंधित गावातील नागरिकांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि शेतकऱ्यांचा मार्ग अडवून धरलेला आहे. या पांदन रस्त्याची चौकशी अ, आता सध्या सुरू आहे. याचा आदेश सुद्धा तहसीलदारांनी केलेला आहे की पांदन रस्ता मोकळा करण्यात यावा आणि बीडीओनी सुद्धा त्याच्या चौकशी अंती म्हटलेलं आहे. आणि आज ही केस अ, संबंधित एस डी एम चिमूर यांच्याकडे सुद्धा ही प्रलंबित आहे. येत्या सोमवारला अ, याची तारीख आहे. तरी संबंधित या मार्गाला ज्या प्रकारे अतिक्रमण करण्यात आलेलं आहे तो अतिक्रमण आपण दाखवणार आहोत. आणि या अतिक्रमणामागे अ, म्हणजे काय राजकारण होत आहे, कशा प्रकारे शासन याकडे दुर्लक्ष करून शेतकऱ्यांची जी होणारी अवृद्धी आहे, शेतकऱ्यांचा हा जो पांदन रस्ता आहे, शेतकऱ्यांना खात नेण्यापासून तर विविध शेती उपयोगी कार्य करण्याकरिता पांदन रस्त्याची समृद्धी हे शेत पांदन रस्ते सुधार आणि शेत पांदन रस्ते विकास या माध्यमातून होत असतो. आणि ज्या प्रकारे आधुनिक शेती करायची म्हटली तर पांदन रस्त्याचा विकास व्हायला पाहिजे असं शासनाचं धोरण आहे, आपल्या सरकारचं धोरण आहे. मात्र सरकारचं धोरण असताना सुद्धा या ठिकाणावर महसूल कर्मचारी ज्या प्रकारे कार्य करून हा जो अतिक्रमण आहे महसूल नियमावलीप्रमाणे अ, मोकळं करायला पाहिजे, परंतु केल्या जात नाही. तर आपण बघणार आहोत कशा प्रकारचं अतिक्रमण इथं या मार्गावर झालेलं आहे आणि याकरिता काय मागणी करीत आहे आणि शेतकऱ्यांची समस्या पुढे काय उद्भवत आहे, तर जाणून घेऊया आपण या रिपोर्टच्या माध्यमातून. आणि या गावामध्ये झरी मांगरूळ झरीमध्ये आलेलो आहोत आणि आपल्याशी नागरिक जुळलेले आहे, शेतकरी जुळलेले आहे आणि या ठिकाणावर अ, जो पांदन रस्त्याचा वाद आहे इथं चिघळलेला आहे आणि य- तहसीलदारांनी याचा न्यायनिवाडा केलेला आहे, परंतु एस डी एम कडे ही प्रलंबित केस आहे आणि एस डी एम साहेबांनी ज्या प्रकारे आता पंचनामा करून गेलेत आणि ज्या प्रकारचा त्यांचा उद्या आदेश येणार आहे सोमवारला, तर त्या पार्श्वभूमीवर आपण संवाद साधणार आहोत या शेतकऱ्यांशी आणि जाणून घेणार आहोत की यांच्या काय अडचणी आहेत आणि कोणकोणत्या यांच्या समस्या आहेत, तर आपण जाणून घेणार आहोत. इथं ज्या प्रकारे आपल्याशी शेतकरी जुळलेले आहेत, आपला परिचय काय आहे?
रामदास कोंडोजी आत्रा.
आपली समस्या म्हणजे इथं जो हा पांधन रस्ता अडवण्यात आलेला आहे, या मागे म्हणजे काय आपल्याला समस्या उद्भवत आहे?
माझ माझी सम माझं म्हणणं हेच आहे का ते सर्वे नंबर पंच्याऐंशीची झुडपी जंगलाची जागा असून सन्यानी त्या पंच्याऐंशी नंबरवर पांधन रस्ता लिहिलेला आहे. आठ एडी पांधन रस्ता लिहिला असताना तिथूनच तो रस्ता निघाले पाहिजे हे आमची अपेक्षा आहे.
अच्छा, परंतु आता या प्रकारे जसं आयुक्तांनी आदेश दिलेला आहे तुमच्या फेवरनी आणि तहसीलदारांनी आदेश दिलेला आहे तुमच्या फेवरनी, परंतु इथं एस डी एम साहेबांचं इथं ज्या प्रकारे पंचनामा वगैरे झालं तर ते काय पार्श्वभूमी होती,
हो. नाही, त्यांनी आम्हाला विश्वासात घेतलंच नाही. त्यांनी माझ्या विरोधकाला ज्या लोकांचा अतिक्रम आहे त्याला विश्वासात घेतलं. त्याचे दोन चार ग्रुपचे लोक होते. आम्हाला त्यांनी सांगितलं का तुम्ही शंभर फुटाच्या दूर इथं राहू नका, आम्हाला हाकलून दिलं आणि ते अपमानास्तव केलं त्यांनी.
काय मानास्तव केलं?
हे आतरान यहाँ पे रुकना नहीं, चले जाओ यहाँ से शंभर फुट के अंदर, शंभर फुट के दूर चले जाओ.
तुम्हाला नोटीस आलेलं होतं की इथं उपस्थित राहायचा?
हो, मला नोटीस आलेला आहे. त्यांनी स्पॉटवर उपस्थित राहावं, अन्यथा तुम्ही न राहिल्यास एकतर्फी निर्णय घेण्यात येईल असं त्यांनी मला सांगितलं होतं. नोटीस पण होता, पण ज्या लोकांना उपस्थित झाले, ज्या लोकांना उप नोटीस नव्हता, ज्या लोकांना माहिती नव्हतं, अशा लोकांना विश्वासात घेऊन सन्यानी त्यांची बाजू ऐकली, पण आमच्या आमची कोणती बाजू ऐकलेली नाही,
त्या नोटिसाद्वारे तुम्ही इथं उपस्थित झालेले होते, त्यांची बाजू ऐकली असं म्हणणं आहे. अच्छा, तुम्हाला नोटीस पाठवल्यानंतर उपस्थित झाल्यानंतरही तुम्हाला त्यांनी काही विचारपूस केली नाही, काहीच तुमची बाजू ऐकलेली नाही.
केलेली ऐकलेली नाही, काहीच नाही. मी सांगितलं माझ्याजवळ पुरावे, पुराव्यानुसार साहेब हे अशा अशा पद्धतीनं, तू येतं काहीच सांगू नको, तू इथून शंभर फुटाच्या दूर चालला जा.
अच्छा, अशा प्रकारे. आणि मग त्यांनी काही पंचनामा वगैरे केला, त्या पंचनाम्यावर तुमच्या सह्या वगैरे झाल्या?
नाही नाही, पंचनामा वगैरे काही केला नाही. त्यांनी आधी दिला तलाट्याला याचे सह्या घेऊन टाक. तलाठी जेव्हा माझ्याकडे आला सह्या करायला, मी म्हणलं कोऱ्या कागदावर सह्या करत नाही. नाही म्हणे तुम्हाला करावं लागेल. म्हणलं पहा तुम्ही करा.
तलाठ्यांनी कोऱ्या कागदावर सह्या घेतल्या तुमच्या?
हा, कोऱ्या कागदावर सह्या घेतल्या. म्हणलं कोऱ्या कागदावर करता येत नाही, पण समोरचा व्यक्ती न्यायदेवता आहे, न्यायदेवतेचा मान म्हणून सन्याने आम्ही कोऱ्या कागदावर सह्या केल्या.
अच्छा, तुम्ही म्हणजे तिथं काहीच पंचनामा वगैरे काय न वाचता काही एस डी एम साहेबांनी हा आदेश तलाठ्याला केला आणि तलाठ्यांनी तुमच्या कोऱ्या कागदावर सह्या करून घेतल्या.
काय का का काही लिहिलेलं सह्या सह्या करून घेतल्या.
आणखी आपल्याशी जुडणारे आहे माजी सरपंच आहे या गावातील, त्यांचं सुद्धा आपण मनोगत जाणून घेऊ, प्रतिक्रिया जाणून घेऊ. हा जो अतिक्रमण इथं निदर्शनात येत आहे आणि आता ही जे केस प्रलंबित आहे एस डी एम साहेबांकडे, तर या मार्गाबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
हा रस्ता <clears throat> शेतकऱ्याला इतका आवश्यक आहे का इथून खत नेणे, बैलबंडी नेणे आणि या रस्त्याशिवाय इकडच्या शेतकऱ्यांना म्हणजे पर्याय नाही.
हा रस्ता दोन हजार दहामध्ये आम्ही महाराष्ट्र ग्रामीण योजनेतून हा रस्ता तयार केला. शिवधुरा होता.
हा.
या हा रस्ता शेतकऱ्यांना जा येण्यासाठी हा रस्त्याची निर्मिती केली. डायरेक्ट इथून झरी ते बंदर हा रस्ता गेलेला आहे.
हम्म, हम्म.
तर या रस्त्याने लोक दळण घेऊन जाते, तिकडे वाघाची भीती असल्यामुळे हा मध्यंतरी शेता रस्त्याने जातात. आणि हा रस्त्यावर आता अतिक्रमण झाला. इथली वहिवाट दोन हजार पंधरापर्यंत होती, चालू होती. मी ग्रामपंचायतीला होतो तेव्हा इथून वहिवाट इथूनच चालू होती. आता त्याच्यानंतर या रस्त्यावर अतिक्रमण करून हा वहिवाटच बंद झाली. तर एकदम साहेबांनी हा परिस्थिती पाहून खरोखर कोणाचं अतिक्रमण आहे याच्याकडे लक्ष लावून हा रस्ता मोकळा करून द्यावं, एवढंच माझं म्हणणं आहे.
जसा हा पानन रस्ता जो मार्ग आहे मोजमाप मध्ये भूमी अभिलेखच्या रेकॉर्ड मध्ये अ, तो द- दर्शवत असेल?
हो हो हा भूमी अभिलेखमध्ये पानन रस्त्याची नोंद झालेली आहे आणि हा सरकारी नंबरही आहे. इथूनच रस्ता आहे, तेरा आर जागा आहे.
माजी सरपंचांशी आपण बोललेलो आहोत आणि बघू शकता आपण, हाच तो पांदन मार्ग आहे. या ठिकाणावर पुढे अतिक्रमण करण्यात आलेला आहे. हा जो तुम्हाला विटांचा एक अ, घर दिसून येत आहे, हाच मार्ग अडवणारा तो घर आहे आणि याचा वाद आज महसूल कार्यालय चिमूर एस डी एम कडे सुरू आहे आणि एस डी एम याच्या चौकशीमध्ये काय पुढे निर्णय घेणार आणि शेतकऱ्यांची अवृद्धी करण्याकरिता हा पांदन मार्ग मोकळा करणार की शेतकऱ्यांच्या अडचणी पुन्हा वाढवणार, या निर्णयाकडे सगळ्यांचे डोळे लागलेले आहे.
भिकाजी भरत अ, राहतो, मी बंदरला राहतो. अ, या रोडवरती माझी अ, ठेक्याची दहा एकर शेती आहे. तर मी तीस वर्षापासून पाहिलो तर अ, जवळजवळ दोन किती पंधरापर्यंत दोन हजार पंधरापर्यंत इथून सगळ्या वहिवाट चालू होतं. दोन हजार सोळापासून हे अतिक्रमण अ, केल्यामुळे इकडं आम्हाला जाण्यासाठी, येण्यासाठी, बैलबंडी नेण्यासाठी, मजुरी नेण्यासाठी, खत वगैरे नेण्यासाठी, बी बियाणे नेण्यासाठी आणि अ, परत शेतीत पिकलेला माल आणण्यासाठी अत्यंत इतकी अडचण आहे की हा रस्ता जर बंद राहिला तर काही दिवसांनी न्यायला जास्त हे शेत्या करणं सोडून द्यावं लागेल.
तुम्हाला अ, हे शेती करत असताना हा जो रस्ता बंद आहे, तर मग तुम्ही निविदा वगैरे नेत असताना किंवा तुमचा उत्पन्न झालेला म- माल, शेतमाल अ, आणत असताना मार्केटला काय अडचणी जातात, काय सहन करावं लागते?
हो. डोक्याने दुवाडायचे, तुम्हाला डोक्याने आणायचं आहे बाहेर.
मग तुम्हाला काही त्याचे पैसे वगैरे अ, अतिरिक्त अतिरिक्त द्यावं लागते का मजुरांना?
कोण देणार आम्हाला पैसे? हो, अतिरिक्त भुर्दंड बसतो ना, तर म्हणजे डोक्याने माल दुवारतो आम्ही, त्यावेळी अतिरिक्त भुर्दंड बसतो आमच्यावरती.
मजुरी द्या- अच्छा अच्छा अच्छा. काय खाताची बॅग वगैरे?
पन्नास रुपये प्रमाणे खताची बॅग डोक्यावर मजूर मजुराच्या हातानं न्यावं लागते आम्हाला.
म्हणून मजूर नेत आहेत शेतामध्ये.
हा आमचा गाव इकडे झरी आहे, इकडे अं, मांगरूळ आहे.
तिथून शिव शिवरस्ता आहे. त्यानं अशोक बा अशोक रामाजी बावणे यांनी आणि शामराव रामाजी बावणे यांनी शिववर आमच्या शिवरस्त्यावर अतिक्रम केलं.
मांगरूळ मधून निघाला निघाला अतिक्रमण केलं.
हं, इकडे शेत आहे, राज राजेश्वर कुडम त्यांचं इकडे शेत आहे. त्यांनी मापणी केली तीन वेळा, तीनही वेळा पॉईंट तिथंच आला शेतकऱ्याचा.
अच्छा, म्हणजे शेतकऱ्याचा पॉइंट त्यांच्या हद्दीमध्ये आला, जिथं अतिक्रमण केलेलं आहे त्या ठिकाणावर.
हा. तो जो संडासचा पाईप आहे ना, तिथं त्यांचा पॉइंट आला शेतकऱ्याचा.
अच्छा अच्छा
<clears throat> त्याच्या स्वतःच्या मालकीची जागा आहे ना. हे लोक त्याच्याकडून काय खाते न काय नाही तर त्यांच्याकडून बोलते. ज्यानं अतिक्रम केलं त्यांच्याकडून बोलत आहे.
अच्छा, म्हणजे अधिकारी वर्ग वगैरे आणि
हे हे गावकरी म्हणजे ग्रामपंचायत सदस्य भाऊराव सीताराम धुर्वे हा सुद्धा का नाही ह्या घरवाल्याकडून बोलत आहे. हं?
अच्छा अच्छा
म्हणजे तू ग्रामपंचायत सदस्यतूनच न्याय म्हणजे सुद्धा द्यायला पाहिजे.
अच्छा, निष्पक्ष निष्पक्ष न्याय द्यायला पाहिजे असं म्हणणं आहे तुमचा.
न्याय.
आणि शेतकऱ्याचा दोरा करतो.
तसेच तसेच मी एक म्हणताना दोन वेळा आमच्या गावातल्या पोलीस पाटलाले मी खुद सांगितलं का बापू रे, आपल्या रस्त्यावर हा अतिक्रम करून राहिला, आपल्याला जाण्याची अडचण होईल, तू आताचा अडव. तर तो काही न करता गावाचा पोलीस पाटील दामोदर हरिचंद्र धुर्वे याला सांगितलं, मी स्वतः मी स्वतः सांगितलं का बापू आपल्या रस्त्यावर अतिक्रम करून राहिला तर तू काहीतरी म्हण, तू त्याच्यासोबत बोलतेस, बसतेस, उठतेस तर. हा?
शेतकऱ्याची जागा हे.
तर त्यानं काही न म्हणता काहीच अ, हस्ताक्षर केलेलं नाही.
अच्छा, तंटामुक्तीचं ज्या प्रकारे आता गावातले तंटे गावात मोकळे करायला पाहिजे, निपटवायला पाहिजे, तर काय तंटामुक्तीची भूमिका काय आहे?
आम्ही तंटामुक्तीमध्ये असताना प्रमोद अं, शेंडे हा अध्यक्ष होता, प्रकाश मेश्राम आणि मी स्वतः चार पाच लोक तंटामुक्तीचे आले आणि त्यांना सांगितलं का इथं काँक्रिटिंग करून देणार तुम्ही, त्यांचं मांडव होतं त्या मांडवापासून तुमची हद्द तिकडे कायम करा आणि हे रस्त्याची जागा तुम्ही काँक्रिटिंग आम्ही करून देतो, हे वापरणी तुमचीच होईल, फक्त लोकांची वहिवाट राहील जाणे येणं, बस एवढंच राहील. पण आम्ही चुन्याची मार्किंग करून दिली, पण ते आम्ही गेल्यावर त्यांनी ते आमची मार्किंग मोडून टाकली आणि ते कामही रोखलं आणि ते गिट्टी फेकून दिली.
अच्छा, म्हणजे तंटामुक्तीचाही निर्णय त्यांनी म्हणजे मानलेला नाही अशा प्रकारचा आहे तंटामुक्तीचं इथं. अच्छा, हा आदेश आहे, चौकशी अहवाल आहे तंटामुक्तीचा, दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत. याच्यामध्ये सुद्धा त्यांनी जागा सरकारी असल्याचा इथं पंचनाम्या अहवालमध्ये निदर्शनात येत आहे. अशा प्रकारचे बरेचसे आदेश आहे आणि आयुक्तांचा सुद्धा आदेश आहे यांच्याकडे, तहसीलदारांचा सुद्धा आदेश आहे यांच्याकडे. आणि ज्या प्रकारे एस डी एम कडे आज हा प्रश्न प्रलंबित आहे, येत्या सोमवारला त्याचा एक तारीख आहे, सुनावणी आहे, त्या सुनावणीमध्ये काय होईल ते सुद्धा आहे. हा निकाली समज सुद्धा काढण्यात आलेला आहे. अपर आयुक्त नागपूर विभाग नागपूर यांच्या न्यायालयाचा आहे हा. आणि संबंधितांवर गैरअर्जदार अतिक्रमण धारकांनी वारंवार म्हणजे तारखांवर उपस्थित न झाल्यामुळे त्यांचं काहीच म्हणणं नाही, त्यांच्याकडे कसल्याच प्रकारचे पुरावे नसल्यामुळे जे अर्जदार अपिलार्थी आहे अशोक रामाजी बावणे यांचं सुद्धा आता यांच्या विरुद्ध हे दिलेलं आहे आणि विरुद्ध सरपंच गैरपिलार्थी यांच्याकडून निर्णय दिलेला आहे. तर अशा प्रकारचा हा निर्णय आहे या ठिकाणावर आपल्याला पाहायला मिळत आहे. तहसीलचा सुद्धा निर्णय आहे. आणि तुमची आपल्याशी शेतकरी जुळलेले आहेत, यांची शेती इथं लागूनच आहे, तुमच्या शेतीचा मोजमाप झालेला आहे.
हो.
आता तुमच्या शेतामधून लोकांचं येणं जाणं वहिवाट होती, तर ते तुम्ही मोजमाप झाल्याच्या नंतर, सीमांकन झाल्याच्या नंतर बंद केले.
तर हो हो सर, माझा लता माझा लता राजेश्वर कुडमेते.
अहो, बंद केले पण ते लोक जबरदस्तीनं.
आज मी मोजमाप केल्यावरच मी हक्क गाजवला आणि हे माझ्या आदिवासीची जागा हे हडप करण्याचा हक्क गावकरी लोक करत आहे आणि कर्मचारी लोक करत आहे.
अच्छा, तुमचा तुम्ही आदिवासी आहात.
हा हा, मी आदिवासी बाई आहे, माझीच आदिवासीची जागा आहे आणि हे हडपण्याचा याचा प्रॉब्लेम चालू आहे.
अच्छा, हम्म,
म्हणून हे हा म्हणून हे ती माझी बावणे यांना अतिक्रम संडास घर बांधून त्याला काही ते बोलू शकत नाही.
अच्छा, अशा प्रकारचा निर्णय आहे.
आणि माझ्यावर आज दोघंही आज धनी माझा धनी ना मी आज अं, भाऊराव सीताराम धुर्वे यांनी माझ्या नावानं आमच्या दोघांच्या नावानं केस पोलीस स्टेशन मध्ये टाकली. आज दोघं यांनी रात्रभर तिथं पोलीस स्टेशन मध्ये उभा केला. आज माझ्या मालकीची जागा असून भाऊराव सीताराम धुर्वे हा ग्रामपंचायत सर ग्रामपंचायत सदस्य.
कोणी केस टाकले? सदस्यांनी. कशा संदर्भात केस टाकले?
कशासाठी म्हणजे ही जागा रोखली ना मी ना, म्हणजे मापणी केली मी ना, अडथळा दिला.
अच्छा, तुमच्या हद्दीत आली, तुमच्या मालकीची आहे, त्यामुळे.
माझ्या हद्दीत आली, मी ना अडथळा दिला म्हणून गावकऱ्यांना जाऊ देत नाही म्हणून.
बरं बरं बरं, अशा प्रकारचा तुमच्या सुद्धा सह्या घेण्यात आल्या पंचनाम्यावर, तुम्हाला नोटीस.
हा हो सर, हो, आमच्या दोघे दोघांचे.
माझी शेती मांगरूळमध्ये आहे, पांदन रस्ता झरीमधून आहे, पण झरीमधूनच तो पांदन रस्ता व्हायला पाहिजे. पण मांगरूळ काही लोकांचं म्हणणं आहे का मांगरूळमधूनच रस्ता करा.
कुणाचा हा शे- शेतकऱ्याच्या
अच्छा, तुमच्या शेतातून रस्ता
शेतकऱ्याच्या ह्याच्याने मी
माझ्या
करा.
मापणी केली मी मापणी केली सर.
शेतातून
त्या मापणी केल्यानंतर तो त्या अर्ध्या संडासापावं पाणी आला. तिथं तहसीलदारांना सुद्धा साहेबांना ते गोटा घालून केला, पण त्या अतिक्रमणवाल्यानं तो कोणाला फेकला का काही पत्ता नाही.
पोलीस पाटील दामोदर धुर्वे त्यांना नाही का तो पाईप आणलेला आहे, पाईप तिथं लावलेला.
बरं, तर आता ज्या प्रकारे तुमच्या पंचनाम्यावर सह्या घेण्यात आलेल्या होत्या त्यांच्या देशा कोऱ्या कागद,
हो सर, हो सर, माझी पण घेतली, यांची पण घेतली, गावकऱ्यांची घेतली.
अच्छा,
पण त्यांनी काही वाचून आम्हाला
हो सर.
गावकऱ्यांची घेतली पंचनामा काही वाचून दाखवा,
दाखवला नाही पंचनामा सर.
नाही नाही, हो, कोरा
कोरा कागद होता
कोऱ्या
कागदच होता.
ज्यावर सह्या घेण्यात तलाट्यांनी ज्या प्रकारे घेतल्या.
कागदावर घेते.
हो हो सर.
पूर्वीपासून इकडूनच.
अशा प्रकारे हा बघू शकता आणखी एक पुरावा आहे. या पुराव्यामध्ये आपल्याला पाहायला निदर्शनामध्ये येत आहे की अतिक्रमण केलेलं आहे. हे बघू शकता आपण, गावठाण घरे आहेत, घर आहे, राजेश्वर कुडमेतेंचं शेत एक एका बाजूला आहे आणि हा अशोक बावणे यांचं हे अतिक्रमणित घर आहे, इथं आपल्याला पाहायला मिळत आहे.
शेतात.
बघू शकता आपण, हा सुद्धा नकाशा आहे, नकाशाच्या माध्यमातून सुद्धा आपल्या निदर्शनात येत आहे. बघू शकता आपण कशा प्रकारचा हा पांदन रस्ता आहे. शेतकऱ्यांच्या शेतीकरिता हा जे अ, शेती अवरुद्ध करणारा हा जो मार्ग आहे, शेतकऱ्यांना ज्या प्रकारची म्हणजे आधुनिक शेती करण्याकरिता जे उपकरण वगैरे नेण्याकरिता त्यांना ज्या मार्गाची आवश्यकता होत असते आणि ज्या प्रकारे शासनाने धोरण आखलेले आहे, महसूल विभागाने धोरण आखलेले आहे आणि अ, ज्या प्रकारे पाणंद रस्त्याचा विकास व्हायला पाहिजे, परंतु कुठंतरी अतिक्रमण धारकांमुळे आणि ज्या प्रकारचा महसूल विभागाचा धोरण आहे आणि महसूल अधिकारी कर्मचारी ज्या प्रकारचे कार्यरत आहे आणि कार्य करत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना कशा प्रकारचा या ठिकाणावर अ, त्यांच्या पाणंद रस्त्याला अडचणी निर्माण झालेल्या आहे आणि हा अतिक्रमण तात्काळ काढावा अशा प्रकारची मागणी इथे नागरिकांनी केलेली आहे. बघूया. तर असे अनेक पुरावे असल्यामुळे तहसीलकडून यांच्या अ, यांच्या फेवरने आदेश आलेला आहे, आयुक्तालयाकडून आदेश आलेला आहे. मात्र आज ही केस ज्या प्रकारे प्रलंबित एस डी एम कडे आहे आणि एस डी एमचं काय आदेश असणार आहे याकडे सगळ्यांचे डोळे लागलेले आहे. नागरिकांना आणि शेतकऱ्यांना कशा प्रकारची अडचण होत आहे आपण या संपूर्ण रिपोर्टमधून पाहिलेलं असेल. एक report Vidarbh Nandan news network.